तुम्ही गाडी बघून समजल्यात असाल इथे आता कोण आहे. आपला अखंड महाराष्ट्राचं काळीज मथुर 1001 मैदानात आलेलं आहे. तर अखंड महाराष्ट्राचं काळीज मथुर आता मैदानात आलेलं आहे. आणि बघा आजची सजावट एकदम आपली सिंपल अशी सजावट असते नेहमी. आणि आज सर्वांना प्रश्न असणार आहे की मथुरचा पेरा कोण आहे. तुम्हाला काय वाटतंय कोण आहे पेरा? मला जो माहीत आहे तो तुम्हाला देखील माहीत आहे. मथुरचा पेरा राजा आहे. पण जोपर्यंत गौरदा किंवा शुभमदा अनाऊन्स करत नाही नक्की पेरा कोण आहे तोपर्यंत आपण सांगू शकत नाही, कारण की मथुरचं नियोजन एकदम टॉपचं असतं. ऐन टायमावर कोण पण पेरा असू शकतो आणि कितव्या गटात पडेल पूर्ण अशी माहिती आपण दादांकडून घ्यायचं बघूया. आणि एक लाईक आपल्या मथुरसाठी करा, आज त्याला बेस्ट ऑफ लक करा. आणि बघा कॅमेऱ्याकडेच नजर असते मथुरची नेहमी, त्याच रुबाबात त्या जोशात आज आपल्याला मैदानात दिसतोय मथुर. तसं राहुलदा देखील मैदानात येणार आहेत. नक्कीच ते मैदानात आल्यावर त्यांची आपण सेपरेट अशी मुलाखत घेणार आहोत. आणि नक्कीच आज मथुर आपल्याला गुलाल घेताना दिसणार आहे. तुमचे जे पण प्रश्न असतील ते कमेंट करून सांगा, आपण नक्कीच राहुल दादांना विचारू आणि पुढचं तसं नियोजन असणार आहे.